कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. बाजारभाव अभ्यासक पुरुषोत्तम मेतकर यांनी आगामी दिवसातील कापूस भावाबाबत अंदाज वर्तवला आहे. त्यांच्या अंदाजानुसार बाजारपेठेत शेतकऱ्यांनी कोणत्या रणनीतीने पाऊल टाकावे याबाबत मार्गदर्शन केले आहे. हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी निर्णय घेण्यास उपयुक्त ठरणार आहे. तसेच नवीन नवीन व्हिडिओ व शेतकऱ्यांसाठी उपयुक्त माहितीसाठी SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बाजारभाव अभ्यासक पुरुषोत्तम मेतकर. कापूस बाजारभावाचा अंदाज देत असताना प्रत्येक शेतकऱ्याला मी एकच सांगू इच्छितो की 2025 वर्ष हे शेतकऱ्यासाठी कोणत्याच प्रकारच्या कोण्याही शेतमालाचा भाववाढीचं नाही आहे. म्हणून यावर्षी जेव्हा कापूस निघेल त्यावेळेस शेतकऱ्यांनी सुरुवातीला जर चांगले भाव भेटले 7,000पेक्षा वर तर त्यांनी कापूस विकावा किंवा त्यापेक्षा जर मॉइश्चर असल्यामुळे भाव कमी जर असले तर कापसाची विक्री थांबवावी. कापसाचे भाव हे 2026 म्हणजे जानेवारी 2026 नंतर भावात सुधारणा होऊ शकते. आणि गव्हर्नमेंटनं जे कापसाची खरेदी जे सांगितलेलं आहे शेतकऱ्याला, हे फक्त सांगितलेलं आहे, परंतु ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन करणं हे प्रत्येक शेतकरी हे करू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्याला इलाज नाही, हा कमभावात कापूस विकावा लागणार आहे. कारण मॉइश्चर असल्यामुळे गव्हर्नमेंट जरी 81चे भाव असतील कापसाचे तरी गव्हर्नमेंट हा कापूस जो आहे हा उशिरा खरेदी करणार आहे. म्हणजे मॉइश्चर कमी झाल्यानंतर तोपर्यंत शेतकरी थांबू शकत नाही आणि व्यापारी हा शेतकऱ्याचा कापूस हा कमभावामध्ये खरेदी करणार आहे. सुरुवातीला जर शेतकऱ्यांना भाव चांगले असतील तर शेतकऱ्यांनी सुरुवातीलाच कापूस विकावा, नाही तर जानेवारी 2026 नंतर आपल्या कापसाची विक्री करावी. नंतर थोडं कापसाच्या भावात सुधारणा होऊ शकते. आणि अधिक माहितीसाठी वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी SHEGAON LIVEला वेळोवेळी मी व्हिडिओ देत असतो. आणि ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला जर ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर माझा बाजारभाव अभ्यासाचा जो ग्रुप आहे 8888879165 या ग्रुपवर जाऊन तुम्ही हाय पाठवा, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यास मिळतील. ठीक आहे.